ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
विधानसभा निवडणुकांचे निकाल जाहीर झाल्यापासून ठाकरे गटाला गळती लागली आहे. आता आणखीन एका मोठ्या नेत्याने आपण नाराज असल्याचं सांगितलं आहे. त्यामुळे पुढच्या काही दिवसात ठाकरे गटात आणखीन एक भूकंप होऊ शकतो. पुढच्या काही महिन्यात महाराष्ट्र स्थानिक स्वराज्य संस्था, महानगरपालिकेच्या निवडणुका लागणार आहेत. विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाल्यापासून उद्धव ठाकरे गटाला घरघर लागली आहे. अनेक नेते पक्ष सोडून जात आहेत. एकतर ते एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत किंवा भाजपमध्ये प्रवेश करत आहेत. उद्धव ठाकरे गटात नाशिकमध्ये मोठी फूट पडली आहे. आता नाशिकमधलाच ठाकरे गटाचा एक मोठा नेता भाजपमध्ये प्रवेश करणार अशी चर्चा रंगली आहे. या नेत्यानं काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. खासदार संजय राऊत हे नाशिक दौऱ्यावर असताना शिवसेना ठाकरे गटाचे नेते सुधाकर बडगुजर यांनी काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. आज माध्यमांशी बोलताना सुधाकर बडगुजर यांनी हो, मी पक्षात नाराज आहे असं सांगितलं. ठाकरे गटासाठी हे चांगले संकेत नाहीत. पुढच्या काही दिवसात ठाकरे गटात आणखीन एक भूकंप होऊ शकतो. राज्याचे मुख्यमंत्री आहेत, शहराचे काही प्रश्न असतात, ते मांडण्यासाठी भेटलो असं सुधाकर बडगुजर यांनी मुख्यमंत्र्यांच्या भेटीवर सांगितलं. मीच नाही तर पक्षात दहा ते बारा जण नाराज आहेत. संजय राऊत यांच्यावर नाराजी नाही, पक्ष संघटनेत बदल करताना विश्वासात घेतले नाही म्हणून नाराजी आहे. महानगर प्रमुख विलास शिंदे देखील नाराज आहेत असं सुधाकर बडगुजर यांनी सांगितलं. पक्षासाठी एवढं काम केलं, आम्ही वातावरण बदलवून खासदार निवडून आणला, याबाबत वेळोवेळी वरिष्ठांना सांगितलं, अनेकदा सुधारणा करावी अशी मागणी केली, पण अजून काही बदल दिसत नाही. विलास शिंदेंची इच्छा होती माझ्यासारख्या कार्यकर्त्याला न्याय द्यावा, पण तसं झालं नाही. माझी नाराजी स्वतःवर आहे असं सुधाकर बडगुजर म्हणाले. संघटनेतील काही फेरबदलामुळे अनेक जण नाराज आहेत. विलास शिंदेसोबत मी काम केलं आहे. राजाभाऊ वाजेंची ज्यावेळी उमेदवारी झाली तेव्हा आम्ही काम केलं. विरोधकांचं वारं असतानाही राजाभाऊ वाजे निवडून आले. माझी नाराजी कोणावर नाही, मी स्वतःवर नाराज आहे. या निर्णयाबद्दल अजून काही ठरलं नाही असं सुधाकर बडगुजर म्हणाले.